Hello friends and welcome to my channel. काल आपण पाहिलं आदितीचं पहिलं पाऊल Rudraच्या आलिशान जगात. आजच्या भागात कथा अजून रंगत जाते. चला तर मग एपिसोड 2 सुरू करूया. आदिती अजूनही स्तब्ध होती. Rudra Deshmukhसारख्या मोठ्या उद्योगसम्राटाच्या मुलानं तिच्यासमोर लग्नाचा, तेही कराराचा प्रस्ताव ठेवला, हे तिचं मन काही पचवू शकत नव्हतं. मीच कशाला, तो कोणती प्रख्यात मॉडेल, अभिनेत्री किंवा त्याच्यावर जीव टाकणाऱ्या श्रीमंत मुलींना निवडू शकत होता. आदिती मनातल्या मनात कुरतडलं आणि मग तिच्या डोक्यात अचानक कुठूनसा विचार चमकून गेला की खरंच त्याला मुलींमध्ये इंटरेस्ट नाही का? ती Rudraकडे संशयानं पाहू लागली. Rudraने मात्र तिच्या मनातल्या गोंधळावर पूर्ण विराम दिला. मला फालतू बोलायला वेळ नाही. तुला नको असेल तर आत्ताच नकार दे. मी भीक मागत नाही. त्याच्या आवाजातला ऑथॉरिटी इतका प्रखर होता की त्या क्षणी Aaditiच्या अंगावर काटा आला. ती त्याच्या डोळ्यात पाहते, गंभीर, शांत, पण ठाम. त्यात एक विचित्र विश्वास होता, ज्याने तिचं थरथरणारं हृदय क्षणभर स्थिर झालं. आदिती मनात स्वतःशी बोलू लागली, कराराचं लग्न आहे, भावना नाहीत, नातंही नाही. शिवाय तो दिसायला देखणा आहे. लोक पसरवत असलेल्या अफवा तर मोडतील. शेवटी तिला फक्त प्रॅक्टिकल एक्झाम आठवलं. ती संधी गमावू शकत नव्हती. Rudraनं पुन्हा विचारलं, तर मग उत्तर काय? क्षणभरही न दडवता Aaditiनं मान हलवली. रुद्र म्हणाला, प्रत्येक महिन्याला तुला 2 लाख रुपये लिव्हिंग खर्चासाठी मिळतील. तू माझ्या घरी राहशील. तिथून कॉलेजला जाण्यासाठी गाडी, ड्रायव्हर सर्व मिळेल. हे ऐकून Aaditiचं डोकं फिरलं. मी तयार आहे. फक्त आठवड्यातून एकदा माझ्या भावाला भेटायला येऊ शकते का? तुझा भाऊ आहे? Rudraचा स्वर थोडा मऊ झाला. हो, आई वडील गेले, आम्ही दोघंच आहोत. तू करार पाळलास तर मला काही ऑब्जेक्शन नाही. Aaditiचा चेहरा चमकून गेला. त्यानंतर Rudraने त्याच्या प्रायव्हेट सेक्रेटरीला बोलावलं. एक तगडी, सुबक दिसणारी 25 वर्षाची स्त्री फाईल घेऊन आत आली. एक तासात करार तयार झाला. Rudraने घाईत सांगितलं, साईन कर, मला मीटिंगला जायचं आहे.
आदितीने कागद न वाचताच सही केली. तिने डोळे मोठे केले. "सर, मी वाचलंही नाही." Rudraने शांतपणे उत्तर दिलं. "घाबरू नकोस, तुला काहीही हानी होणार नाही. आणि करार संपल्यावर तुला 20 लाख रुपयांची भरपाई देईन." Aaditiचा श्वास अडकला. 20 लाख? "हो, म्हणूनच सांगतो, व्यावसायिक राहा. मला माहीत आहे तू स्मार्ट आहेस." इतकं बोलून रुद्र बाहेर गेला. त्या रात्री आदिती घरी जाऊन सर्व सांगू लागली. "जय, मी लग्न करते," ती आवाज दाबून म्हणाली. जय, एक वर्षाने मोठा, आश्चर्यानं थांबला. "लग्न? कशाशी? कोणाशी?" "Rudra Deshmukh." जयचे डोळे भडकले. "तो? देशातला सगळ्यात एलिजिबल बॅचलर. तू त्याला कुठे भेटलीस?" Aaditiनं घाबरत उत्तर दिलं, "कॉलेजमध्ये. 4 वर्षांनी मोठा आहे. 3 वर्षांपासून ओळख आहे." जयला काहीतरी संशय आला, पण तो बहिणीवर जास्त प्रेम करणारा होता. त्याने काहीही प्रश्न विचारणं सोडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी एक भव्य काळी लिमोझिन गाडी त्याच्या जुन्या, गंजलेल्या अपार्टमेंटच्या समोर येऊन थांबली. ड्रायव्हरने फोन लावला. "मिस आदिती, मी श्री Rudra Deshmukh यांनी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी गाडी पाठवलेली आहे." Aaditiला झटका बसला. येते, येते, क्षणभरात." ती दचकून बेडवरून उडी मारते. "अरे, मी तर सामानही बांधलं नाही." ड्रायव्हरचा आवाज आला. "मिस्टर रुद्र म्हणाले आहेत, सामान आणू नका, सर्व तिथे तयार आहे." "मग एक तरी टी-शर्ट नेऊ का?" ती स्वतःशीच बोलत होती. खाली उतरताना जय तिच्याकडे बघून थक्क झाला. "अगं, सामान कुठे आहे?" तो म्हणाला. "नको घेऊ म्हणून नाही घेतलं." जयला अजून कन्फ्युजन, पण तो बहिणीचा हात पकडून म्हणाला, "काही झालं तर लगेच मला फोन कर. तिथे तुझं कोणी मन दुखावलं तर सांग, मी तुझ्यासाठी उभा आहे." आदिती भावनांनी भरून गेली. "अरे जय, तूच माझा आधार आहेस."
लिमोझिनसमोर सोसायटीतील लोक दंग झाले. मोठी गाडी, काळे कपडे घातलेला उंचच उंच बॉडीगार्डसारखा ड्रायव्हर. "मिस आदिती?" त्याने दार उघडून विचारलं. "हो, मीच." जय आणि आदिती दोघांचेही डोळे विस्फारले. दार उघडताच आतलं आलिशान इंटेरियर पाहून दोघेही थक्क झाले. आदिती काही क्षण शांत बसली होती. लिमोझिनसमोर उभं राहणं म्हणजे जणू तिने स्वप्नात पाऊल टाकलं होतं. तिचे डोळे डावीकडे उजवीकडे फिरतच राहिले. "प्लीज राईड, मिस." ड्रायव्हर एकदम ताठ, काळ्या कोटातला नम्रपणे म्हणाला. आदिती हरवलेल्या विचारातून बाहेर आली आणि बाजूला उभ्या जयला चिमटा काढला. "आ, काय करतेस?" जय ओरडला. "हे खरं आहे ना? स्वप्न नाही?" ती स्वतःलाही चिमटा काढते. गाल सुजतील इतका. जय कपाळावर हात मारून म्हणाला, "खरंच, मला तर हे बघूनच धक्का बसला की तू एवढ्या श्रीमंत मुलाशी कशी काय रिलेशनशिपमध्ये होतीस?" आदितीनं त्याला घट्ट मिठी मारली. जणू शेवटचा निरोप द्यायचा आहे, अशा भावनेतून ती बोलू लागली, "जय, मी या वीकेंडला तुला भेटायला येईन. तू नीट खायचं, नीट राहायचं आणि माझी काळजी करू नकोस." जयने तिला स्वतःकडे ओढलं. "काळजी मी करेन, तू स्वतःची कर. तिथे तुझे लोक असतील. कुणी त्रास दिला तर मला सांग." आदितीच्या डोळ्यात पाणी आलं. लिमोझिनमध्ये पहिलं पाऊल टाकलं. आदिती आत बसली आणि थक्कच झाली. लांबच लांब गाडी, अतिशय आलिशान सीट्स, लायटिंग आणि एक छोटंसं फ्रीजही. "Miss, would you like a drink?" Driver म्हणाला. "हो, मी आत्ता उठले, तहान लागली आहे. फ्रीजमध्ये आहे, मिस. मी घेऊ का?" "Of course." Aditi fridge उघडते, एकदम हसत. तिला चकाकणारी एक कॅन दिसते. "अरे वा, फॅन्सी ड्रिंक." तिने एकदमच उघडलं आणि मोठा घोट घेतला. सेकंड्समध्ये तिचा चेहरा वाकडा झाला. कडू आहे की? पण चांगल्या शिष्टाचारासाठी तिने संपूर्ण कॅन पिऊन टाकली. एक तासानंतर लिमोझिन एका प्रचंड उंच गेटसमोर थांबली. देशमुख वाडा. शहरातील सर्वात भव्य, सर्वात सुरक्षित आणि सर्वात गुप्त जागांपैकी एक.
अंदरच्या दारापर्यंत कारनं 2 मिनिटं जावं लागलं. आदितीने काचेतून पाहिलं. फाउंटन, मोठे दिवे, सुरक्षा रक्षक, फुलांचे बगीचे. तिचं हृदय धडधडायला लागलं. घरच्या मुख्य दाराजवळ Rudra Deshmukh स्वतः उभा होता. ड्रायव्हरनं दार उघडलं. पण आदिती बाहेरच पडत नव्हती. रुद्रला वाटलं, कदाचित लाजतेय. तो स्वतः खाली आला. "काय झालं?" आणि त्याचं वाक्य हवेतच थांबलं. आदिती झोपलेली होती. पण ती झोपेतही हालत होती. रुद्रनं तिच्या हातातली कॅन पाहिली आणि मग ड्रायव्हरकडे बघितलं. "जॉन, तिने हे प्यायलं का?" "हो सर, मी ड्रिंक ऑफर केली, पण तिनं कोणती घेतली ते पाहिलं नाही." कॅनवर बोल्डमध्ये लिहिलेलं, "हाय अल्कोहोल कंटेंट." रुद्रनं कपाळावर हात मारला. तिने सकाळी सकाळी दारू प्यायली? तो हलकेच हसला आणि मग फार विचार न करता तिला स्वतःच्या कुशीत उचललं. वाड्याच्या आत देशमुख वाड्यात काम करणारे 10 सेवक रांगेत उभे होते. त्यांना पहिल्यांदाच त्यांचा यंग मास्टर कुणाला तरी उचलून नेताना दिसत होता. "हे पहिल्यांदाच बघतेय मी. मॅडम असतील का? खूप सुंदर वाटते. मला तर नशेत दिसते." असं कुजबूज सुरू झालं. तेवढ्यात, "चूप! आपल्या साहेबांविषयी बिनबुडकं काही बोलायचं नाही." घराची इन्चार्ज सुनैना कडकपणे म्हणाली. ती 5 वर्षांपासून या घरात होती. रुद्रशी तिची जुनी मैत्री होती. त्याच्या अमेरिकेतल्या शिक्षणाच्या काळात ती त्याला ट्युशन शिकवत असे. सुनैनाला रुद्रबद्दल मनात भावना होत्या. पण रुद्रने कधी तिला त्या नजरेने पाहिलंच नव्हतं. आणि आज, 6 वर्षांत पहिल्यांदा तो एका मुलीला घेऊन घरात आला होता. तिच्या डोळ्यांत नकळत मत्सर झळकला. 2 मोठे तास गेले. आदितीने हळूच डोळे उघडले. भांबावलेल्या नजरेने. तिच्यासमोर उभा होता रुद्र. पांढरा शर्ट, हाताच्या बाही फोल्ड केलेल्या, हात पॅन्टच्या पॉकेट्समध्ये. त्याचे हिरवे डोळे चमकत होते. "काय करत आहेस?" तो विचारतो. आदिती त्याच्या चेहऱ्याकडे झुकते. डावीकडून उजवीकडे त्याचे डोळे बघते.
तुझे डोळे इतके सुंदर हिरवे कसे? कुठून आणलेस? ती दारूच्या नशेत विचारते. Rudraच्या चेहऱ्यावर अर्धं स्मित उमटलं. जीनियस आहेस. मला मिळतील का असे? रुद्र पुढे झुकला. माझ्याशी लग्न कर, मी तुला एक जोडी हिरवे डोळे देतो. आदिती दचकली. तिचं डोकं मागे लागलं. अरे, तू जागी आहेस का? मी झोपले होते? झोपली नव्हतीस, दारू प्यायली होतीस. मी तर दारू कधी? लिमोझिनमध्ये प्यायलंस. Aaditiला अचानक सर्व आठवलं. सुनैनाला बोलावून Rudraने सांगितलं, सर्व स्टाफला बोलवा. सिक्युरिटी, ड्रायव्हर्स, गार्डनर्स सगळ्यांना. वाड्याच्या हॉलमध्ये 20 लोक रांगेत उभे होते. Rudraने Aaditiचा हात हलक्यात पकडला आणि म्हणाला, आजपासून ही आदिती जोशी या घरात राहील. सर्वजण चकित झाले. सुनैनाचा चेहरा फिकट पडला. मग रुद्र पुढे म्हणाला, तिच्याशी आदराने बोला आणि आजपासून तिला मॅडम म्हणा, कारण ती लवकरच माझी पत्नी होणार आहे. हॉलमध्ये टाळ्यांचा आवाज, आश्चर्य, आनंद आणि धक्का एकत्र. पण सुनैनाच्या डोळ्यात मात्र अश्रू आले. तिला तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. लग्न? रुद्र दुसऱ्या कुणाशी लग्न करणार? Thanks for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर थम्सअप द्या, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून असे अमेझिंग कंटेंट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.